आगामी लोकसभेच्या निवडणुकांची जय्यत तयारी सध्या जोरदार सुरू आहे. भाजप शिवसेनेची जरी युती झाली नसली तरी वरिष्ठ पातळीवर चर्चा करून पक्षश्रेष्ठी युतीचा विचार करतील. मात्र आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष बैठकांना आजपासून सुरुवात झालेली आहे. आज शिवसेनेतर्फे माजी मंत्री सुरेश जैन यांच्या निवासस्थानी लोकसभेच्या निवडणुकीच्या नियोजनाबाबत तसेच शिवसेना पक्षप्रमुख यांच्या होऊ घातलेल्या दौऱ्याबाबत या बैठकीत चर्चा करण्यात आली. युती होणार की नाही हे वरिष्ठच ठरवतील. आपण मात्र पक्ष बांधणीच्या तयारीला लागा, पक्षाचं मजबूत संघटन करा व पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या दौऱ्याला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, अशा नेत्यांनी कार्यकर्त्यांना सूचना केल्या आहेत. यावेळी संपर्क प्रमुख संजय सावंत असे म्हटले की शिवसेना संपवण्याची भाषा करणाऱ्यांना, भाजपाच्या मंत्र्यांना मातीत गाळायची तयारी ठेवा, असे आवाहन शिवसेनेचे Jalgaon लोकसभा संपर्क प्रमुख संजय सावंत यांनी Jalgaon जिल्ह्यातील पक्षाच्या पदाधिकारी व शिवसैनिकांना केले आहे.
आणि दुसरे ज्यांनी सांगितलं या जिल्ह्यातलं शिवसेना संपवीन, त्यांना महाराजांकडे जाऊन सांगायला लागतं की उद्धवजींना सुबुद्धी द्या की आमच्याबरोबर युती करा म्हणून. म्हणजे गरज ही शिवसेना नसून गरज ही त्यांना लागली आहे. हे आपल्या सर्व शिवसैनिकांचं भाग्य आहे आणि त्यांनी हे जे दोन शब्द बोलले ते आपल्या जिव्हारी लागले पाहिजेत. म्हणून आपल्याला पेटून उठून या येणाऱ्या पंधरा तारखेला शिवसैनिकाची ताकद काय आहे हे पाचोऱ्याला दाखवून द्यायचं आहे. आपण फार नशीबवान आहोत, कारण लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात ही उत्तर महाराष्ट्रातून आणि त्याचबरोबर आपल्या Jalgaon जिल्ह्यात होते. आणि तसंच महाराष्ट्र विधानसभेचा जर प्रवेशद्वार जर कुठे असेल ते उत्तर महाराष्ट्र म्हणून शिवसेना फार आशेने बघताय आणि त्याच उत्तर महाराष्ट्रात Jalgaon त सुद्धा उद्धवजींची विधानसभेच्या माध्यमातून सुद्धा ही प्रचार सभा आहे. आपल्या सगळ्यांमध्ये ती ठिणगी ज्या समोरच्यानी टाकली आहे त्याची आग आपण निर्माण करायला पाहिजे आणि येणाऱ्या पंधरा तारखेला शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजींना सांगायला पाहिजे की तुम्ही जो हा जिल्हा विश्वास Jalgaon जिल्ह्यावर दाखवलेला आहे तो विश्वासाला तडा जाणार नाही, आम्ही सर्व शिवसैनिक तुमच्या सोबत आहोत अशी त्यांना ग्वाही द्यायला पाहिजे. एवढं सांगून माझी रजा घेतो.
तसेच शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांचा Jalgaon जिल्ह्यातील दौरा असून त्यांच्या पूर्वतयारीसाठी माजी मंत्री सुरेशदादा जैन यांच्या निवासस्थानी पक्षाची बैठक घेण्यात आली. याचवेळी संजय सावंत बोलत होते. राज्यात आपल्यापेक्षा भारतीय जनता पार्टीलाच युतीची गरज अधिक असल्याचं ते म्हणाले. सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील शिवसैनिकांना म्हणाले की तुम्ही युतीच्या भानगडीत पडू नका, युतीचे काय करायचे ते वरचे बघतील, जो आपल्या रस्त्यात येईल त्याला आडवा करा, असेही आवाहन यावेळी मंत्री पाटील यांनी केले.
राहण्याच्या पासून तर जेवणाच्या पासून सगळी व्यवस्था आम्ही कार्यकर्ते सगळ्यांनी मिळून केली. हे तर पंढरपूरच्या अगदी जवळ आहे, तिथे सात आठशे नेऊ शकतो, इथे तर पाच पंचवीस हजार न्यायला काही विशेष गोष्ट नाही आहे. त्याचं मूळ कारण आपल्या पक्षप्रमुखांचा या प्रचाराच्या सभेचा पहिला प्रचाराचा नारळ इथं फुटतोय. उद्याच्या दिवशी मी तर मी नेहमी हेच म्हणत असतो की बॉस is always, मालकानं सांगावं आणि कार्यकर्त्यांना ऐकावं, आम्हाला ना ऐकावं. ज्याप्रमाणे सांगितले पोतं उचल, पोतं उचलायचं. बाळा बाळासाहेबांनी सांगायचं आणि कार्यकर्त्यांनी ऐकायचं, एवढं जसं माहित आहे तेवढं उद्धव साहेबांनी बोलायचं आणि गुलाबरावांनी ऐकायचं. बाकी त्याच्यामध्ये किंतु परंतु हा डोक्यात विषयच नको. युतीची भानगड त्यांना पडली, ते करतील, ते टेन्शन आपण कशाला घ्यायचं, घेणं नाही देणं नाही. आपण फक्त आपल्या मतदारसंघाचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या संघटनेचं इकडे टेन्शन घ्यायचं, आपला लंगोट बांधून तयार ठेवायचा आणि जो येईल त्याला आडवा करायचा. आपण जय भवानी कुस्ती खेळणारे लोक आहोत, आपण गादीवरचे कुस्ती खेळणारे लोक नाही आहे. त्यामुळं खेड्यामध्ये राहून सुद्धा आम्ही मातीमध्ये कुस्ती खेळतो, शहरामध्ये सगळे गादीवरती कुस्ती खेळणारे लोक आहेत. त्यामुळं निश्चितप्रमाणे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की कार्यकर्ता म्हणून ज्या ज्या वेळेस आपल्यावर वेळ येते त्या त्यावेळेस आपण त्या पद्धतीनं तयारीला लागलं पाहिजे.
उद्धव ठाकरेंचा दौरा म्हणजे युतीपेक्षा शिवसेनेची ताकद दाखवायची संधी असल्याचे माजी मंत्री सुरेशदादा जैन यांनी म्हटले आहे.
चालू आहे. मला निश्चित रूपाने वाटतं, कारण मीही आदरणीय उद्धवभाईशी कुठे न कुठे भेटत असतो किंवा बोलत असतो, त्यांचा एकच राग आहे की आपल्याला स्वाभिमानाला जे डिवसलं मागच्या पाच वर्षात, आपल्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने यांनी वागवलं, आपल्या नेत्यांना ज्या पद्धतीने वागवलं, आपल्या मंत्र्यांना ज्या पद्धतीने वागवलं, याची चीड खरोखरच आपल्याला मनापासून आहे. आणि या पद्धतीने जर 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 कोणी आपल्या साथीदाराला किंवा आपल्या पार्टनरला किंवा सहकारी पक्षाला वागवत असेल आपल्या नेत्यांना, तर या संदर्भात आपण कुठेतरी आपलं हे नाराजी व्यक्त करण्याची संदर्भातली भूमिका घेतली पाहिजे. आणि तीच भूमिका आदरणीय उद्धवभाई घेत आहेत आणि मला असं वाटतं की ते आपल्यासाठी लढतायत, आपल्या स्वाभिमानाच्यासाठी लढतायत. आपण दुखवले गेलेलो आहोत. आपल्याला ज्या पद्धतीने आपलं राज्य एक युतीची सरकार असं म्हटलं जातं, परंतु कधीही इथे बसलेल्या शिवसैनिकाला असं वाटलं नाही की हे आपलं राज्य आहे, आपण याचे पार्टनर आहोत, असं कधीही वाटलं नाही. आणि जर इतकं अपमान सहन करून या पद्धतीने जर आपण त्यांच्याबरोबर राहणार असू तर हे योग्य आहे का, असं आदरणीय उद्धवभाई विचारतात. आणि त्या त्यावेळेस आपल्याकडे काही उत्तर नसतं. आणि या भूमिकेतनं आता जी काही संधी येणार असेल त्यात जो काही निर्णय व्हायचा असेल तो निश्चित रूपाने आदरणीय उद्धवभाई आपल्या हिताचा, सगळ्यांच्या हिताचा, महाराष्ट्राच्या हिताचा निश्चित रूपाने घेतील. यांना, यांना जर छेडलं तर हे काही आपल्याला सोडणार नाही. आपल्याला जे पाडणारे म्हणत होते त्यांना आपण चारी मुंड्या चीत करू आणि आपण हे दाखवून देऊ की हे शिवसेनेची ताकद आहे. अशा या चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळे त्या कार्यक्रमाला यशस्वी करण्याच्यासाठी आज जे जमलात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी.
या बैठकीप्रसंगी सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री सुरेशदादा जैन, आमदार किशोर पाटील, माजी आमदार आर ओ पाटील, संपर्क प्रमुख संजय सावंत, श्री पारकर, चंद्रकांत पाटील, मनपाचे विरोधी पक्षनेते सुनील महाजन, माजी महापौर नितीन लड्डा, जिल्हाध्यक्ष गुलाबराव वाघ आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.